श्रीमती सुलभा संजय खोडके. श्रीमती सुलभा संजय खोडके 38 अमरावती या मतदारसंघातून 2019ला निवडून आलेले आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे आणि आता परत 2024च्या निवडणुकीसाठी त्या तत्पर आहेत. तर 2019च्या निवडणुकीमध्ये श्रीमती सुलभा संजय खोडके भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांना 82,581 इतकी मतं मिळाली आणि त्यावेळेस एकूण वैध मतदान जे झालं होतं ते 1,72,723 इतकं मतं मिळाले, मतदान झालं होतं. आणि श्रीमती सुलभा संजय खोडके यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे सुनील पंजाबराव देशमुख होते आणि त्यांना 64,313 इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री अलीम पटेल ओ वाहिद हे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना 17,103 इतकी मतं मिळाली. त्यानंतर नोटाला 1944 मतं मिळाली आणि मोहम्मद एजाज मोहम्मद युनुस यांना अपक्ष 1,01,790 इतकी मतं मिळाली. तर टोटल हे जे मतदान झालं त्यामध्ये 82,000 आणि 64,000 यामधील फरक साधारण 15,000च्या फरकाने या सुलभा संजय खोडके या निवडून आलेल्या आहेत. परंतु वंचित बहुजन आघाडीने येथे खूप 17,000 इतकी मतं घेतलेली आहेत आणि ती 17,000 मतं घेतल्यामुळं साधारण या दोन्ही उमेदवाराची मतं एकत्र केली तर ही निवडणूक अतिशय अटीतटीची होणार होती किंवा झालेली आहे अशा पद्धतीचा एक निकाल झाला. परंतु हे जे उमेदवार आहेत, विरोधी उमेदवार, ते अनेक गटात आणि अनेक पक्षात विभागले असल्यामुळं श्रीमती सुलभा संजय खोडके या सहजपणे निवडून आलेले आहेत 38 अमरावती या मतदारसंघातून. त्यांनी त्या त्या त्यांचा निवासस्थान खोडके प्लॉट, गाडगे नगर, अमरावती, जिल्हा अमरावती येथे त्यांचं निवासस्थान आहे. आणि यांच्याविषयीची जी माहिती जास्त आहे ती 18 सप्टेंबर 1963ला शिराळा, जिल्हा अमरावती येथे त्यांचा जन्म झाला असून त्या MA Marathi आणि MA राज्यशास्त्र इतकं त्यांचं शिक्षण झालेलं आहे. त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात आणि त्यांचे पती श्री संजय विनायकराव खोडके हे एक समाजसेवक व विविध प्रकारचे राजकीय क्षेत्रामध्ये कार्य करणारे व्यक्ती आहेत. त्यांना एकूण एक मुलगा व एक मुलगी असे दोन अपत्य आहेत. आणि सामाजिक कार्य, समाजसेवा व राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं एक कार्य आहे. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आयच्या त्या कार्यकर्त्या असून 38 अमरावती, जिल्हा अमरावती या मतदारसंघातून ते निवडून आले. त्यांच्या कार्यासंदर्भात जर बोलायचं गेलं, स्वर्गीय प्रवीण खोडके मेमोरियल ट्रस्टच्या त्या अध्यक्ष आहेत. तसंच सिद्धिविनायक महिला सहकारी औद्योगिक संस्था अमरावतीच्या त्या चेअरमन आहेत. तसेच सिद्धिविनायक ग्राहक भांडार अमरावतीच्या अध्यक्ष आहेत. तसंच सिद्धिविनायक महिला सहकारी पतसंस्था बचत गट मर्यादित अमरावती याच्याही ते अध्यक्ष आहेत. आणि 98 ते 2002मध्ये अमरावती जिल्हा महिला सहकारी बँकेच्या त्या अध्यक्षा होत्या. तसेच महाराष्ट्र राज्य अर्बन बँक फेडरेशन मर्यादित मुंबई यांच्याही त्या संचालिका होत्या. आणि राज्य कन्झ्युमर्स फेडरेशन मर्यादित असोसिएशन मुंबई याच्याही त्या संचालिका होत्या. आणि विदर्भ बँक असोसिएशनच्या त्या नागपूर त्या संचालिका होत्या. तसंच विदर्भ सहकारी प्रिंटिंग प्रेसच्या त्या संचालिका, तसंच अमरावतीच्या प्रिंटिंग प्रेस संचालिका अध्यक्षा, तशाच 2001 ते 2000 पहिल्या महिला अध्यक्ष आहेत त्या विदर्भ याच्या. आणि महाराष्ट्र राज्य सहकारी संघाच्या पुणे त्या 2001 ते 2002ला पहिल्या अध्यक्ष आहेत त्या, पहिल्या महिला अध्यक्ष सहकारी संघाच्या. त्यानंतर 2004 ते 2009ला महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य आहेत. त्यानंतर ऑक्टोबर 2019मध्ये त्यांची विधानसभेवर परत फेरनिवड झालेली असल्याने आता तिसऱ्या वेळेस म्हणजेच दोन वेळेस त्या महाराष्ट्र विधानसभेच्या सदस्य तर आहेत आमदार म्हणून 2004ला आणि 2009ला, त्यानंतर परत 2019ला. दरम्यानच्या काळामध्ये त्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये, सामाजिक कार्यात फार मोठं सहयोग आहे. म्हणून आता त्यांची ही हॅट्रिक ही पूर्ण होते किंवा नाही या संदर्भामध्ये आता थोडीशी एक प्रयत्नशील कशा पद्धतीचे होईल हे सांगता येत नाही, कारण आता तेथे विदर्भामध्ये काँग्रेसचं वारं चांगल्या पद्धतीने वाहत आहे आणि भारतीय जनता पक्षाचे काय एवढं तेथे नाही आहे. तरी ऐन निवडणुकीच्या वेळेस विरोधी मतदान कशा पद्धतीचं होतं, विरोधक कशा पद्धतीने एकवटतात आणि लोकांना काय आवडतं आणि विरोधकांची फाटाफूट कशी होते, किती पक्ष उभे राहतात, किती विरोधक उभे राहतात आणि भारतीय जनता पक्ष, वंचित बहुजन आघाडी किंवा अपक्ष या लोकांच्या मधून किती लोक मतं घेतात यावर त्यांचं हॅटट्रिक अवलंबून आहे. परंतु त्यांना यावेळेस अतिशय अटीतटीची अशी निवडणूक करावी लागणार आहे अशी शक्यता आहे. कारण येथे भारतीय जनता पक्ष देखील लोकसभेमध्ये जरी फार मोठं कार्य दाखवू शकला नसला तरीही काही प्रमाणामध्ये येथे भारतीय जनता पक्ष देखील चांगल्या पद्धतीने विजयी झालेला आहे. म्हणून यावेळेस कोण निवडून येईल किंवा निवडणूक कशी अटीतटीची होईल हे निश्चित जरी सांगता येत नसलं तरीही श्रीमती सुलभा खोडके यांना अतिशय परिश्रम करावे लागणार आहेत पुन्हा हॅट्रिक करण्यासाठी. आणि या मतदारसंघामध्ये जे थोडंसं अंतर होतं निवडणुकीचं, की 10-12 हजाराचं जे अंतर होतं, तर ते अंतर सहजासहजी हे लोक मिळवू शकतात किंवा त्याच्यामध्ये प्रयत्न करू शकतात. म्हणून आता हॅट्रिक करण्यासाठी यांना अतिशय वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करावे लागणार आहेत आणि तयारी करावी लागणार आहे. आमचं हे ATM new world channel, हे जे चॅनल आहे संपूर्ण मराठीत आमदार, खासदार, त्यानंतर विधानसभा किंवा राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये विविध विविध क्षेत्रामध्ये आम्ही कार्य करत असतो आणि या चॅनलचे लाखो काही सबस्क्राईब आणि व्ह्युअर्स आहेत आणि यामधून लोक चांगल्या पद्धतीच्या कॉमेंट देखील करत असतात. साधारण कॉमेंट अशा करतात की यामधून हे निवडून येतील, यामध्ये हे निवडून येणार नाही आहेत, यांचा सामाजिक कार्य चांगलं आहे किंवा यांचं सामाजिक कार्य चांगल्या पद्धतीचं नाही आहे, यांनी यावेळेस काहीच कार्य केलेलं नाही, अशा पद्धतीच्या कॉमेंट देखील यामध्ये येत असतात. तर आपण या चॅनलला, ATM new world या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपलं कॉमेंट हे व्हिडिओ बघून आपण एक चांगल्या पद्धतीचे कॉमेंट करा की आपल्याला खरोखर या मतदारसंघाविषयी काय वाटतं आणि आमदार कोण होईल असं तुम्हाला वाटतं? तर हे करण्यासाठी एक या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचून जास्तीत जास्त कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायलाही काही विसरू नका.